काय नाही ते पाजू का धरून पाय नाही कोणी मला इकडं चोरलं पण याचं काम राहते आपल्याला. किती एक तास झाला इकडे बसतोय, लय डोकं खाते ती पाय बिकानी, त्यामुळे ते दम निघत नाही. खरे टाइम
कशाला एवढा टाइम? तुम्ही खाली बसून काय करताय?
आणि एखाद्याला पाहिलं मग.
बरं मी काय म्हणते, आता काय इथंच थांबून बोलायचंय का सगळं?
तुला माहिती आहे ना मला दम निघतो का, दम निघतो का मला?
मला माहितीये बाबा तुम्हाला दमच निघत नाही कोणत्या गोष्टीचा.
हम्म? हम्म?
बरं मी काय म्हणते, मी बी लय चोरून लपून आलो, इथंच थांबायचं का आपण?
हाय मी कायमच्या जागेवर जाऊ ना आपल्या.
कायमच्या जागेवर? तुम्हाला दुसरी जागा सुचत नाही बाबा.
आता जाते का तिकडे रूम पाहती?
अहो माय चला हो इथून, काय बिल काहीतरी निघाला माय आता इथून, चला पटकन.
हा तुम्ही ना जा तू चाल गड्या, तू नको मा डोकी माहिती तू तुला काय करायचं इकडे?
कसल्या बी घाण जागी थांबून राहता तुम्ही तर नुसतं काय आहे इथं. हा तुमचं तर नेहमीच राहते बाबा हेच काही बी आपलं.
एवढं भारी आट असून आपण.
हो लय भारी अड्डा आहे मग, थांबायला सुद्धा येई नाही.
अरे इथे कोणाला संशय येत नाही.
काय करताय आता?
थांब ना येड्यावानी काय करतेस? कोणाला संशय इकडे सांग बरं आता. हा
कोण बघणार नाही, पडदा काढून कोणी बघितलं तर काय करता मग?
कसं काय डोकं आपलं, डोकं कसं काय?
राहू दे राहू दे सारखं.
अगं चंपा, चंपा बाहेर आहे का?
हा, काय झालं ओरडायला?
काय झालं ओरडायला?
काय झालं?
अगं सुनबाई कुठे?
सुनबाई असेल तर कुठे मैत्रिणीकडे गेली असेल.
हं? अरे 2 तास, 2-2.5 तास झाले.
2 तास? हो का?
मग
मग कुठे घरामध्ये वगैरे असेल.
अरे घरामध्ये असल्यावर मग आपल्याला चावल लागतेच ना.
त्या काजलकडे गेली असेल मैत्रिणीकडे.
अरे काय मैत्रिणी मैत्रिणी 2-3 तास काय महत्वाचं त्यांना, काय कोणाचं लग्न जमवायचंय का?
बरं तुमचं काय काम आहे तिच्यापाशी मला ते सांगा पहिले.
म्हणजे
कशा तुम्हाला सुनबाई कशाला पाहिजे तुम्हाला? मी आहे ना इथे, काय काय काम आहे तर मला सांगा.
अगं आता तुला काय सांगू, पोरीची जात एवढ्या 2 आणि 3 तास जर घरातून बाहेर गेली, तिची चौकशी करायला नको आपल्याला?
हम्म. हा हे बरोबर आहे, पण येईल ना आता.
आणि मग
किती किती वाजले आता? 6 वाजलेत.
अगं 6, 6:30 वाजून गेले. हा 4:30 नाही, हा 4 वाजेपासून जायले, मग 4 आणि 2 6, अधिक अर्धा तास, 2.5 तास.
हम्म. हो ते पण आहे, मुलगा पण घरी नाहीये.
मग चल चल दार लावून घे आणि आपण चौकशी करून येऊ.
ठीक ठीक आहे, चला आपण बघायला जाऊ. हा हो हो हो.
हो
पण ती ह्या वेळेला येत असते, आज कसं तिला उशीर झाला?
अगं पण जाताना तू विचारायचं कुठं चालली काय जे.
चला चला
हा
चला बघूया चला.
एवढं काय थकल्यासारखं करताय?
दमा तेवढा लागला.
लय दम लागला तुम्हाला.
पण मी काय म्हणतो, माझा आज मनात भरला नाही.
काय? बापरे, कसं करावं तुम्हाला?
हं?
काय मन भरलं नाही म्हणताय?
तुम्हाला भेटायची का पहिली रोज रोज भेटायची, आता 15 दिवसांना, हप्त्यांना, महिन्याने भेटायची.
हो का?
हं?
मग काय म्हणणं आहे तुमचं?
चल डबल.
हा, अहो, काय लाज बीज आहे का नाही तुम्हाला?
काय होतं?
डबल चल म्हणताय तुम्ही मला?
आपलं आपण काय उसने आणले का? उसने का कोणतं ती?
अहो पण मग डबल कशाला आता, बस झालं, मी नंतर परत भेटू आपण.
आता आता अर्धा तास तुला सोडून दे, अर्ध्या तास तुला मोकळं करतो.
हं? काय बोलताय हो तुम्ही? नका ना, चला नंतर भेटू, आता नंतर भेटू ना.
मला नाही मी तो बोलणार नाही, बोलणार नाही. गे कटी झाली की
काय हो तुम्ही पण?
चल.
जाऊ दे बाबा, चला.
गेड्यावानी करते नाही.
काय येड्यावानी करते.
कुठे गेली असेल?
अगं तो शोध करणं गरजेचं आहे. हा
बराच शोध शोध शोधला आपण तर कंटाळलो.
हो श्रीपतराव, काय करताय तुम्ही हे? बस करावं आता, बस कर.
मा मन भरत नाही मन.
कसलं मन भरत नाही तुमचं?
शांत बस बघ.
काय शांत बसू? चला आता बस झालं.
हं? नाही नाही,
अहो बस ना, चला ना आता.
मी अजून एक राऊंड मारे बघ.
कसं काय बोलताय तुम्ही?
गीताचा आवाज आहे.
बस करा बरं आता, चला.
शांत बस नाही तर मी परत परत राऊंड घेईन.
नाही, अहो बस करा ना, चला ना, बस.
नाही, मा मन आवडतं का तुला माहिती आहे का?
काय मनावर काय बोलताय तुम्ही?
शांत बस तू, नाही येडवू नको.
बरं ऐका ना, चला ना आता, बस झालं ना.
नाही सोडू शकत मी तुला.
अहो बस करा ना, चला ना.
नाही नाही, नो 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 नो, मी नाही नाही सोडू शकत.
नका हो. सोडा सोडा बरं, सोडा ना.
नाही नाही, सोडूच नका ना, सोडूच
अहो सोडा,
चालू द्या, चालू द्या.
नका. नाही, सोडूच नका तुम्ही, नका सोडू.
नाही नाही, चालू द्या ना.
हा हा, या या.
हा बरं या, भारी चाललंय ना.
सोडला असेल तर या बाहेर, या या बाहेर, या बाहेर या. पूजा करायची आहे तुमची आरती. या की, या बाहेर या, बाहेर या.
या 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 बाहेर या.
या.
अरे
ए, ते मारतो काय?
लाज नाही वाटत तुला? हा लाज नाही वाटत
काय?
अहो अहो, माझं पहिले ऐका. कोण कुठलाय पहिले त्याला ते तर त्याला विचारू दे पहिले अगोदर.
ते?
आणि कधीपासून यांचं चालू आहे ते?
नाही नाही, तो थोडा ढिल्ला करायला पाहिजे, नाही तर मग तो शिरजोर करेल.
हा काय ग? हा, माझं पोराला सोडून तू हे धंदे करतेस का?
तिला तिला पहिलं आता. हा
हा, काय चाललंय का तुमच्या आतमध्ये?
ते चुकलं, ते चुकलं, चुकलं ते.
मैत्रिणी ना. हा
चुकली होती मग आतून काय रस्ता गेला होता का गुहेमधून जाण्यासाठी? हा, काय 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 चाललंय काय? हा, काय ग, काय चाललं होतं तुझं?
कुठं काय तर?
का रे, कुठला आहे तू?
काय चाललं होतं? काय चाललं होतं?
ए आते
काहीच नाही केलं.
कुठला आहे म्हणलं?
आते आते,
कुठलं आहे, कुठला आहे तू?
तुझा तर ना मी आता
ए तुला साहेब मी बघा मी.
कोण कोण मला संपतो तू?
आते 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 आते,
मला संपायला लागला तू. उंडको दोन
गप्प लाट्या
म्हणतो
बटाटे एवढं ते.
मला.
हो, माझं पहिले ऐकायला. काय चाललं तुमचं?
हा हा
काय चाललं तुमचं? इकडे या तुम्ही, इकडे या.
सोडा ना.
अहो, हे काय कधीपासून?
अहो मामा सोडा तुम्ही. ऐका, थोडं थंड घ्या तुम्ही.
अहो, मला मारा तुम्ही.
शांत बसतो ना, शांत बसशील ना,
माझा हात पकडू नकोस. काय चाललं होतं तुझं?
शांत बसशील ना.
काय दोघांचं काय आहे?
हं, हं, हं,
सगळं ह्याच
काय तुमच्या दोघांचं
हं, हं, हं,
चुकतंय, यानंच केलंय, ह्यानं. याला विचारा, मी काहीच नाही
काय केलं म्हणजे?
हं, हं, हं.
केलं.
आणि तुमचं कधीपासून हे सगळं चालू आहे मला सांगा बघू, कधीपासून चालू आहे हे सगळं?
हा? गच्ची सोड, गच्ची सोड.
काय म्हणला?
अहो बस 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 करा आता, बस.
मारून टाकी मारून. माझं कोणतं लागत तू, माझं कोणतं लागत तू?
मोर म्हणजे तू करे ए
अहो सोडा ना तुम्ही.
अहो
अहो काय चाललंय तुमचं, ऐका तर. काय ग माझ्या पोराला, हे माझ्या पोराला, अहो तुम्ही, अहो माझं ऐका
मामा, मामा माझं तुम्ही ऐकून तर घ्या. माझं ऐकून तर,
तू घरी चाल पहिले, माझा पराक्रम.
तर. हा
अहो माझं ऐकून तर घ्या. मी तुम्हाला काय सांगते आता, तुम्हाला माहिती आहे ना माझी मैत्रीण राहते इकडं.
काय सांगतेस? मैत्रीण ही तिथं तुझी मैत्रीण होती का मला सांग?
ऐका तर तुम्ही, मी इकडून चालले होते तर मला आतमध्ये वळून घेतलं.
हा
मला खरंच माहित नव्हतं.
ओढून घेतला. अरे तू काय दूध पिती बच्ची आहेस का मला सांग? तुला ओढून घ्यायला, तुला आतमध्ये जायला ते?
काय म्हणली काय म्हणली काय म्हणली?
हा
मी माझ्या मैत्रिणीकडे चालले होते, इथून चालले होते, डायरेक्ट वळून घेतलं त्याने मला आतमध्ये.
अगं मला बोलते मैत्रिणीकडे जा.
आणि ओढून घेतल्यावर अशा गोड गोड गप्पा चालतात.
हा नाही नाही मला सांग, मैत्रिणीकडे जायचं आपल्याला सांगते,
मी मी मला फक्त सोडवा सोडवा म्हणत होते, मी खरंच काही केलेलं नाहीये मामा.
काहीच केलं नाहीस तू.
मग सावारीत कशी आली? काय नाही केलं तर?
मामा मामा
अहो अहो ऐका ऐका माझं, अहो तुमचं हे बघा, अहो अहो
अबा मरशील तू बा, तू का मग
अहो, मामा
ऐका तर खरं, काय चाललंय तुमचं?
अरे
तुम्ही पहिले शांत बसा, तुम्हाला एक तर बीपीचा प्रॉब्लेम आहे, शांत बसा, शांत बसा.
पाहून घे.
काय ग?
अरे बाई याला आवर बा का.
मामा मामा तुम्ही 2 मिनिट शांत बसा ना, तुमचा बीपी हाय होईल. ऐका ना तुम्ही आता.
ए तू तर शांत बसू नको. मला बोलते मैत्रिणीकडे जाते ना, हे शेण खातेस का तू आतमध्ये?
अहो आता मी खरंच काही केलं नाही, त्याला तुम्ही मारा वाटलं सर, मी काहीच बोलणार नाही.
हा काय रे नालायक माणसा, दुसऱ्यांच्या बायकातून नजर, तुला लाज
पण मग ऐका ना,
त्याला फाशी देतो हरामखोरा,
वाटत नाही का? काळ्या भसाड्या. काय चाललंय, काय चाललंय हे? हा
अरे
त्याला फाशी देतो, फाशी तुला.
अहो अहो सोडा त्याला आता, काय चाललंय?
थांबा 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 थांबा
अहो अहो तुम्हाला त्रास आहे उगाच काय होईल, तुम्ही साईडला व्हा.
सोडा बरं तुम्ही.
मी जर मेलो गेलो ना तुम्हाला बांधला बांधल्यावर नाही मी.
ए
माझ्या घरचे किती डेंजर माहिती ना.
नालायक माणूस आहेस तू एक नंबर.
बाई
तू तर आहेस ना, तुला तर मी
थांब थांब थांब,
अहो आता ऐकून तर घ्या तुम्ही, किती तुम्ही
बघून घेईल.
ऐकून घे.
काय ऐकून घेऊ?
दोघं जण हे करताय.
म्हणजे तू कीर्तन करणार, आम्ही ऐकणार.
मी काहीच कीर्तन केलं नाही, मी तुम्हाला आताच सांगितलं. मी इथून चालले होते आणि मला आतमध्ये वळून घेतलं. मला काय माहिती कोणी असेल आतमध्ये.
अरे आतमध्ये ओढून घ्यायला तुला काही कळत नाही का? काय शेण खातेस का तू?
आता मला आता मला माहित होतं का तो आतमध्ये आहे म्हणून डायरेक्ट असं वडला आणि मी वाचवा वाचवा म्हणून मी बोलत होते त्याला.
तुला काय लाज बीज काय वाटते? दुसऱ्याच्या बाग नजर ठेवतोस तो काळ तोंड्या माकड्या.
असं केलंय. आणि
ऐक, तुला जर ओढून घेतला असतं तर इतक्या गोड गप्पा केल्या नसत्या, हे आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
आता घरी गेल्यावर काय व्हायचं ते करतो.
मी गोड नाही नाही, एक काम करा, पोराला फोन करा ना, हिला घरातून काढून द्या, काय गरज नाही हिला घरात ठेवायची, समजलं ना?
ऐकलं ना त्याचा इशारा?
नाही
जाऊ दे, तुला फारकत दिली तर मी आहे. हा
नाही, मी त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. मला नाही माहिती काय बोलतोय हा.
जा जा अजून आतमध्ये जा, जा अजून आतमध्ये जा ना. सोडा मला, सोडा मला, चाललं होतं ना.
का रे तू राहिला कुठे? हे राहिला कुठे तू?
आमच्या गावाला
तुमचं गाव का? तुमच्या गावाचं नाव?
गाव
गाव. बर,
आत्या अहो तुम्ही तरी समजून घ्या मला.
तू एक शब्द बोलू नको, समजलं ना?
बरं मी काय म्हणतो, तुला काय खर्च अडचण आहे?
काय
खर्चाची अडचण
काय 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 भिकारीची सून आहे का ती?
पैसे अडके दिले मी ते नाही, मी तिला देतो, मदत करतो.
म्हणजे मदत करतो?
मला काय नको तुमचं असलं काही बोलू नका ह्यांच्या समोर. हा
याला पोलीस स्टेशनला बर का.
काय काय चाललंय? तुम्ही तिला का मदत करणार? माझ्या सुनाला तुम्ही का मदत करताय मला सांगा बघू.
अगं बर का, पोलीस स्टेशन शिवाय हा क्लिअर होणार नाही.
हा हा
हा
नाही होणार.
किती दिवसांतून चालू तू, किती दिवसापासून चालू तुमचं हे?
ना बाई, तुमचं जसं पोरे बाहेर गेले ना तेव्हापासून आमचं लपड.
हा दीपा तू अशी अशी घाणेरडी.
आता असं काहीच नाही बरं का. किती खोटं बोलता तुम्ही? का का खोटं बोलताय तुम्ही?
खोटं नाही ए बरे, खोटं बिलकुल खोटं नाही याच्यात.
ए मी काय लाजायचं नाही, सांगू ते काय आहे ते.
काय काय लाजायचं नाही, काही लाज वाटते का तुम्हाला?
मला मला शिरप्यापासून मला दिवस गेले सांगू ते त्यांना.
हा
अरे देवा, आमच्या खाण्याची इज्जत घालवलीस तू नालायक बाई, तू एक नंबर, समजलं ना?
आता आता आहे काय खोटं बोलताय तुम्ही इथल्या इथं? आता तसं काहीच नाही, याच्यावर विश्वास नका ठेवू तुम्ही.
तुझ्या नवऱ्याचं नाव घेऊन टाक, पण मा नवऱ्याचं ते
काय काय काय
तुझं नाव म्हणजे करणार तुम्ही आणि
काय करू देवा मी आता?
तू काही नको करू, तू फक्त आता तुझ्या बापाला बोलून घेतो.
नाव माझ्या मुलाचं घेणार का तुम्ही? नाही बोलून घ्या तुम्ही.
हा
पाहू नका असं करू,
आणि आहे ना तुला तर मी ना
त्याशिवाय
काहीच नाही केलेलं.
अशी
तुम्ही ऐका
आम्हाला नको.
धमकी बघ.
ना आत्या, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा प्लीज. हा काय तुम्हाला ह्याच्यावर विश्वास आहे का?
काय विश्वास?
म्हणजे रंगे हात पकडून विश्वास ठेवा म्हणते.
अगं तो म्हणतो गरोदर आहेस तू, असं सांगतोय तो.
4च महिने झाले, अजून 9 महिन्याला टाइम.
हा
4 महिने काय नाही,
काय बोलतोय बाई हा माणूस?
नाही नाही, हे दोन्ही जाऊ दे पोलीस स्टेशनला आणि डायरेक्ट
आपलं चुकलंच आपलं खरंच.
पोलीस स्टेशनला आहे ना तो मग गुन्हा दाखल होईल. आम्ही वयात आहे, बिगर वयात असले, वयात नसले ना मग तुझं कार्य होतो.
कोणावर? हा म्हणजे तुम्ही वयात आले लोकांचे संसार बुडवणार का?
ज्या वयात आहे तो कार्य होत नाही, होत नाही का?
काय या लाज आहे का बघ, याला काय लाज आहे का बघ, माकड तुटी याला का याला
अय
लाज तरी कुठं ठेवली?
केलं का, याला केलं का नालायक माणसाला. अगं काय समजून याच्याशी तू केलास? माझा मुलगा एवढा चांगला हँडसम असताना. हा नीच पोरगी.
अहो आत्या, मी काहीच नाही केलंय, हा सगळं खोटं बोलतोय.
तो आहे ना,
खोटं बोलत नाही.
कशासाठी करताय तुम्ही हे? कशासाठी का खोटं बोलताय तुम्ही?
तू तू तो पोरगा आहे ना दिसायला लय भारी, पण तो आहे ना मजबुरी तिची दर्शी.
मजबुरी? कसली मजबुरी रे, कसली मजबुरी?
मजबुरी म्हणजे काय?
म्हणजे त्याला ना हे असं नाही.
हा बरं काय
केलं नाही त्याला नाही, तुला लय आहे का, तुला लय आहे का? नाव देतोस तू
मला
ए ए
माझ्या पोराला?
चांगलं तिची दारे, तिची दारे, आपलं तिची दारे, तिची दारे.
नाही नाही, याचं ना डोकंच फोडायचं काठीने, डोकंच फोडायचं.
नाही नाही,
नको साहेब, नको सा.
तू
नकुसा माझ्या पोराला असं बोलतो घसरून दाबू का काय माहित?
आत्या, अहो आत्या तुम्ही शांत बसा.
हा
वय बाजूला
ऐका तर तुम्ही माझं.
अहो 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 ऐका, हे बघ बाहेर, हे बघा ती सुरायची, ते हात उचलायचा
बाजूला बाजूला बाजूला.
मी काय आम्ही जातो बाजूला, तुम्ही दोघं जण जा मध्ये.
नाहीये, समजलं ना? तिचा हात नका उचलू. मध्ये अरे माझा नवरा येतो, माझा नवरा
अरे
हानिमून करणार तुम्ही, हानिमून करू म्हणून
येतो. किती निर्लज्ज माणूस आहे बघितला हा.
इतका नीच माणूस आहे हा.
बघ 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 कसा बोलतोय तो आम्हाला.
तुला
तुम्हीच बघा ना, तुम्हीच बघा, त्याच्यावर विश्वास ठेवा तुम्ही.
अजून तू बोलतो का? अरे
तुम्ही ना बघा, तुम्ही माझ्या कपडे काढून हानिमून करू शकतात.
तुम्हाला असं बोलू शकतो तो.
अरे नालायक माणूस, निघ
बघा.
आम्हाला सांगतो हनुमान, इतका निर्लज्ज माणूस.
इथून, निघ इथून. आम्हाला काय करायचं ना ते आम्ही बघू. निघ इथून, निघ इथून, चालता हो. आणि चला तिला पण टाकू
नाही नाही, त्याला पोलीस स्टेशनला घे.
आम्ही ना, आम्ही याच्या आधी कपडे काढून हानिमून करतो, मागून कपडे घातले आम्ही.
कपडे ह्याच्या तर आता थांबा, तुझ्या तर आता.
आणि एवढीशी शरम वाटत नाही.
चल घरी, ए चल तू घरी चल. नाही नाही, हिला पण आहे ना आता कायमची पाठवून देऊ
हा
अहो आत्या मामा तुम्ही ऐकून तर घ्या माझं.
तिच्या घरी.
कशाला ऐकती
तुम्ही ऐका तरी तुम्ही. तो तुम्हाला सुद्धा काय बोलला आता?
तू पहिले शांत बस.
हा मग तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता का?
काय बोलला
माझं तसं काहीच नाहीये त्याच्यासोबत, फालतू मध्ये काहीच नाही आता, तसलं काहीच नाहीये.
तो? तर बोलला प्रेग्नेंट आहे तू.
तू खोटं बोलते, साफ खोटं बोलते तू.
विनाकारण तो माझ्या नवऱ्यापासून मला दूर करण्यासाठी त्याचं सगळं हे कारस्थान चालू आहे.
हो ग हो, मग बोलत होती त्याला सोड मला, सोड मला शिल्पा म्हणून. हेच तू बोलत होतीस, हेच बोलत होती ना, हे आपण बघत होतो ते.
हा मग
तू पण आमच्या घरी ना आजपासून यायचं नाही. हे घ्या काठी घ्या आणि
बस
अहो आता
चला.
बस बस,
हे बघ आमच्या घरी यायचं नाही, तुला कुठं जायचं
मी जाणार कुठं पण, असं नका करू ना.
तू तू येऊ नको आमच्या घरी
तिकडे बोंबलत जा, समजलं ना?
मामा तुम्ही तरी
बिलकुल.
तुझा आमचा काही संबंध नाही.
समजून सांगा ना आता.
कोणला नाही.
चला आम्ही चल, काय कशी हा?
आम्ही त्या जातीचे लोक नाही.
अहो, ऐकून तर मी जाऊ कुठं पण मग?
चल. जा तिकडे, जायचं तिकडे, जा जा.
तू तू कुठे जा, जा त्याच्या संगती, तू कुठे जा, आम्ही आमच्या घरी पुन्हा विषय घ्यायचा नाही.
आमच्या इकडे यायचं नाही, जा निघून. घर.